मी पांडुरंग हरी सूर्यवंशी, राहणार कठोरा या गावाचा रहिवासी असून मी जिल्हा परिषद शाळा कोंड्यापाणी, तालुका चोपडा इथे अ, शिक्षक म्हणून कामाला आहे. आज अ, कनेऱ्या कनेरे या गावात दोनशे सत्तर या बूथवर मी कर्तव्यासाठी आलेलो आहे. माझे वडील अ, म तेरा रोज तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी मयत झालेले आहेत. पण त्यांची मरण्यापूर्वी त्यांनी मला एक शिकवण दिली होती की जरी माझं प्रेत घरात असेल आणि तू कर्तव्यावर असेल तर पहिले कर्तव्य करायचं, नंतर माझी विधी करायची. तर त्या युक्तीप्रमाणे मी आज माझ्या कर्तव्यावर आहे. त्यांचं तेराव्याचा कार्यक्रम अपूर्ण तरी त्यांनी मला सांगितलं की तू पहिले कर्तव्यावर जातो जा, म्हणून मी आज त्यांच्या अं, साठी या कर्तव्यावर आलेलो आहे. लोकशाहीसाठी मी या ठिकाणी माझं कर्तव्य बजावत आहे आणि या कर्तव्य केल्यानंतर माझ्या वडिलांच्या आत्म्यास अ, शांतता लाभेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.